नमस्कार मित्रांनो, मराठी चित्रपटसृष्टीतील हास्याचा बादशाह अजरामर अभिनेते लक्ष्मीकांत बेर्डे हे नाव आजही प्रेक्षकांच्या मनात तितकंच ताजं आहे. अभिनय आणि विनोदाने प्रेक्षकांच्या मनावर राज्य करणाऱ्या या कलाकाराच्या वारशाची जबाबदारी त्यांचा मुलगा अभिनय बेर्डे सध्या निभावत आहे. मात्र स्वानंदी बेर्डे हिने याच सिनेमा विश्वापासून थोडं वेगळं होण्याचा निर्णय घेतला आहे. स्वानंदीने अभिनय किंवा कलाक्षेत्र न निवडता स्वतःची एक वेगळी वाट निवडली आहे. ती झालीये एक उद्योजिका. तिने नुकताच स्वतःचा खास ज्वेलरी ब्रँड लॉन्च केला आहे, ज्याचं नावही खूपच अर्थपूर्ण आणि भावनिक आहे, कांतीप्रिया. स्वानंदीने तिच्या ब्रँडचं नाव ठेवलं आहे कांतीप्रिया, जे तिच्या वडील लक्ष्मीकांत आणि आई प्रिया यांच्या नावाचं सुंदर संयोग आहे. एक प्रकारे तिने या नावातून आपल्या आई वडिलांच्या प्रेमाला आणि त्यांच्या आठवणींना वंदन केलं आहे. स्वानंदी एका भावूक पोस्टमध्ये म्हणाली, काही स्वप्न ही फक्त डोळ्यांतच नसतात, त्यांचा जन्मच प्रेमातून होतो. कांतीप्रिया हे माझं स्वप्न आहे, माझ्या हृदयाचा एक तुकडा, माझ्या आयुष्यातल्या दोन महत्वाच्या व्यक्ती, माझे बाबा आणि आई यांचं एक रूप आहे. स्वानंदीने तिच्या ब्रँडचं नाव तिच्या आई वडिलांच्या नावावरून ठेवलं आहे. कांतीप्रिया हे पारंपरिक भारतीय दागिन्यांच्या सौंदर्याला आधुनिक अभिजाततेचा स्पर्श देणारं ब्रँड आहे. हा ब्रँड खास करून लग्न, सण आणि खास प्रसंगांसाठी तयार करण्यात आलेला आहे. स्वानंदीच्या मते हे केवळ दागिने नाहीत, तर भारताच्या परंपरा आणि आधुनिकतेचा संगम आहे, एक प्रकारचा खड्यांचा उत्सव. तर स्वानंदीच्या या पोस्टवर चाहत्यांकडून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.